दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेल्या काही दिवसांपासून प्रहार दिव्यांग संघटना आक्रमक झाल्याचे पाहायला मिळते. अनेक वेळा निवेदन देऊनही परिस्थिती जैसे थे असल्याने प्रहार दिव्यांग संघटनेने धडक मोर्चा काढलाय. शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी प्रहार दिव्यांग संघटना Nashik तालुका कमिटी यांनी जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे व महिला जिल्हाध्यक्ष संध्या जाधव, तालुका अध्यक्ष अंबादास कळमकर, महिला तालुका अध्यक्ष तानू खांडबहाले यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. यावेळी संबंधित अधिकारी यांना दिव्यांगांच्या समस्याबाबत विचारणा करण्यात आली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी आम्ही वर पाठपुरावा करत आहोत, तसेच आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचवू अशी ग्वाही दिली आहे. तसेच Nashik तहसील कार्यालय, संजय गांधी पेन्शन विभाग यांना एकशे चाळीस दिव्यांग बांधवांचे हयात असल्याचे अर्ज सर्व कागदपत्रांसह जमा केले. त्याचबरोबर संजय गांधी नवीन प्रकरणाबाबत सकारात्मक चर्चा देखील करण्यात आली.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटना Nashik तालुका वतीने वेळोवेळी शासन निर्णय अ, अन्न पुरवठा अधिकार अंतर्गत दिव्यांग वृद्ध विधवा यांना शासनाने अन्न अंत- अंत्योदय अन्न योजने अंतर्गत पिवळे रेशन कार्ड देण्याचे कायदा केलेला आहे. त्यानुसार शेकडो दिव्यांग बांधवांनी गेल्या तीन वर्षापासून अर्ज करून पाठपुरावा केलेला आहे. त्यासोबत संघटना पण वेळोवेळी पाठपुरावा करत असताना संबंधित तालुका पुरवठा अधिकारी यांच्यामार्फत टंक शिल्लक नाही हे एकच कारण गेल्या तीन वर्षापासून दिले दिलं जात आहे व दिव्यांग बांधवांना विनाकारण वेठीस धरून त्रास दिला जात आहे. त्यांना त्यांच्या अधिक हक्क अधिकारापासून वंचित ठेवलं जात आहे. तरी जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब यांना.
त्यामुळं एक व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून याही लोकांना ती बातमी समजते किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून ती बातमी समजते, पिवळे कार्ड मिळाले, पिवळे कार्ड मिळाले. तर आम्ही एक पदाधिकारी असल्या कारणाने आम्हाला पण ही विचारणा होती. तरी आम्ही दोन वर्षापासून आतापर्यंत पुरवठा अधिकारी यांना निवेदन पण दिलेलं आहे इष्टांकाबाबत. ठीक आहे, आता एक आमचा बऱ्याच दिवसापासून हा प्रयत्न होता, आज येईल उद्या येईल, पण आजपर्यंत इष्टांक आलेला नाही. तर आता आमचा जो भावनेचा बांध आहे तो कुठंतरी आता तुटत फुटत चाललेला आहे. तर याकरता पुढील काळामध्ये जर आम्हाला हा इष्टांक प्राप्त नाही झाला तर पुढील काळ खूप प्रयत्न केले, निवेदनं दिले. आमचे जे तहसीलदार साहेब आहे रेशन कार्ड विभागाचे, त्यांच्याशी वारंवार संपर्क करा. आम्ही या बांधवांना थांबवून ठेवलं.
पण आज तो इष्टांक येतच नाही. हा इष्टांक काय भानगड आहे हेच बऱ्याचशा आमच्या बांधवांना माहीत नाही. ते समजून सांगण्याकरता आज बरेचसे तहसीलचे काम असल्या कारणाने त्यांना आम्ही बोलावून आज तुम्हाला निवेदन हे आम्ही देत आहोत. पण पुढील काळामध्ये याच्यावर आपण सर्वांनी लक्षपूर्वक लक्ष घालून हा इष्टांक प्राप्त करण्याकरता प्रयत्न करावे.
सर्व यांनी जे हयातीच्या दाखल्यासाठी आपण संजय गांधी ऑफिसला भेट दिली, तसेच स्वस्त धान्य दुकान ज्याचे रेशन कार्डाच्या काही तक्रारी होत्या त्यांचं निवारण करण्यासाठी आपण त्यांना एक निवेदन दिलं. त्याच पद्धतीने आपण जिल्हा पुरवठा अधिकारी यांना एक निवेदन दिलं की आपण दोन वर्षापासून निष्ठांक नाही, इष्टांक नाही या पद्धतीने आपण त्यांचं ऐकत आलो आणि इष्टांक नसल्यामुळे आपण नुसतं ऐकतो, इष्टांक नाही, परत घरी जातो. दिव्यांगाची काय पावसाळ्यात छेडछाड होते आणि काय हाल होतात हे अधिकाऱ्यांनी बघून घ्यायचं असतं. तरी काही दिवसामध्ये आम्हाला इष्टांकाची पूर्तता नाही झाल्यास आम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येईल.
प्रहार दिव्यांग क्रांती आज आपण तहसील कार्यालय तसेच संजय गांधी निराधार योजना व तसंच अन्न पुरवठा या विभागांना भेट दिलेली आहे. आज अंत्योदय जर म्हटलं तर विधवा, विधूर आणि जे दिव्यांग बांधव आहेत, गेले दोन तीन वर्षापासून पाठपुरावा करूनही त्यांचा इष्टांक त्यांना मिळालेला नाहीये आणि या गोष्टीपासून आज आमचा दिव्यांग बांधव, विधूर, विधवा महिला या वंचित आहे. तरी कुठेतरी हे थांबलं पाहिजे. प्रहार संघटनेच्या वतीने आम्ही वेळोवेळी त्यांना रिक्वेस्टही केलं आहे, निवेदनही दिलेलं आहे आणि आता हे आमचं शेवटचं निवेदन समजून जर आमच्या दिव्यांग बांधवांना किंवा आमच्या विधवा भगिनींना याचा इष्टांक नाही मिळाला किंवा अन्नधान्य नाही मिळालं तर आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने.
यावेळी यशवंत सातपुते, राहुल जाधव, दशरथ गबाले, त्र्यंबक कड, मधुकर कसबे, सपना गांगुर्डे, शशिकांत पगार, सचिन आडके, सुशीला सांगळे, भाऊसाहेब राजोळे, कालिदास जाधव यांच्यासह nashik तालुक्यातील दोनशे ते अडीचशे दिव्यांग बांधव उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road, Nashik.